अशी आपली वडी आणि रस्सा तयार. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी थापीव वडी करते, दाखवते तुम्हाला. कधी कधी भाजीला एक पर्याय म्हणून करू शकतो आपण तशी वडी, दाखवते. त्यासाठी बघा साहित्य मी काय घेतलं, अगदी थोडंसं 4 मिरच्या घेतल्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या, जिरं, मीठ, हे थोडंसं सुकं खोबरं घेतलं आणि डाळीचं पीठ, हे वाटेभर डाळीचं पीठ घेतलं आहे. आधी हे कुटून घेते मी आणि मग भिजवून घेते पीठ. आधी मीठ, मिरची, लसूण कुटून घेते. कुटून घेतलं बघा, मीठ, मिरची, जिरं, लसूण, हो काय पीठ मी भिजवून घेते. हे त्यात टाकून देते कुटलेलं. हळद टाकायची त्यात. आणि हे सैलसर असं थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं. जास्त नाही पाणी घालायचं, जास्त पातळ करायचं नाही. असं भिजवून घ्यायचं चांगल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या ह्याच्या. असं साधारण करून घ्यायचं.
Yes.
2-3 जिऱ्याचे दाणे टाकायचे अगदी आणि हे टाकायचं. आपण यात सगळं टाकलेले आहे, बाकी काही टाकायची गरज नाही. मस्त असं मग ते पिठलं शिजवून घ्यायचं. सुकं करायचं, पण अगदी सुकं झालं पाहिजे. तेल जरा थोडंसं जास्त घालायचं. किंचित पाणी टाकून घेते थोडंसं. गुठळ्या नाही होऊ द्यायच्या त्यात, एकसारखं चांगलं शिजवून घ्यायचं ते. असा मस्त गोळा होतो त्याचा. आणि मग झाकून ठेवायचं एक 5 मिनटं, म्हणजे ते चांगलं बेसन वाफवतं. झाकून ठेवते मी.
5 मिनटं जरा बारीक गॅस करून वाफवू द्यायचं. 5 मिनिटांनी उघडून बघायचं वाफवलं आहे का. हो, मस्त असे हे बेसन वाफवतं चांगलं. आता आपण ह्याची वडी थापू. मी ह्या ताटाला बघा तेल लावून घेते. ताटाला तेल लावून घेते, आता ती वडी थापून घेते मी. झालंय, आता काढून घेते. अशी पसरवून घ्यायची वडी ह्याच्यावर ताटात. खरडण हे थोडंसं काढून बाजूला ठेवायचं. त्याचं काय करायचं ते दाखवते मी. आधी वडी थापून घेते चांगली. ह्यात थोडं पाणी घालून घेते, म्हणजे निघेल ते. पाणी घालून घ्यायचं. असं थापून घेते चांगली वडी. थापून झाली वडी. आता आपण पुढची तयारी करू. वडी केली ना आपण, आता आपण त्याचा रस्सा करू. तेल घालते, जिरं मोहरी घालायचं, अगदी थोडं फोडणीला 2-3 दोनच पाकळ्या अगदी लसणाच्या बघा चेचून टाकते फक्त फोडणीसाठी. कांदा घालायचा, परतून घ्यायचा कांदा चांगला. आपण हे जे कढईमधलं थोडंसं एक खरडण ठेवलेली आहे ना, त्यात पाणी टाकले ना, ते असं काढून घ्यायचं. आपण रस्सा करतोय वडीचा थोडासा. कधी कधी ही भाजी वडी बेसनाची वडीचा रस्सा करायला काही हरकत नाही. आणि आपण त्यात लसूण, मीठ, मिरची सगळं घातलेलं आहे, त्यामुळे वडीला अजून चव येते. आणि हा रस्सा दाखवते तुम्हाला. थोडासा कढीपत्ता घालते, वाटण घालते थोडंसं. हे आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आमचं वाटलेलं असतं वाटण नेहमीचं, ते 2-3 दिवसाचं मी करूनच ठेवते. मसाला घालते, जरा झणझणीत असा रस्सा मस्त लागतो. हा गरम मसाला माझा घरातच केलेला आहे, याची रेसिपी आहे माझ्या चॅनेलवर. तिखट घालते. हे जे खरडण काढून ठेवलं होतं ते टाकायचं. थोडंसं पाणी टाकायचं, आपल्याला किती रस्सा करायचा आहे त्याप्रमाणे.
मीठ घालायचं आणि उकळू द्यायचं चांगलं. मीठ घालते आणि जरा उकळू देते चांगलं. तोपर्यंत आपण त्या वडीकडे बघू. गार झाली वडी पण. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि जे ते सुकं खोबरं घेतलं होतं ना मी, ते घालायचं असं. ह्याच्या वड्या कापून घेते मी, तोपर्यंत आपला हा रस्सा उकळतोय. चौकोनी शंकरपाळ्यांच्या आकाराच्या कशा आपल्याला कापायच्या तशा कापायच्या. चौकोनी कापते. काढून दाखवते उलटण्याने. मस्त अशा वड्या काढून घ्यायच्या. चौकोनी शंकरपाळ्याच्या आकाराच्या कशा आहेत, मी अशा चौकोनी चौकोनी काढल्या. मस्त अशा वड्या निघाल्या. काढून घेते सगळ्या ह्या वड्या. तोपर्यंत हे रस्सा पण उकळला आहे आपला. रस्सा उकळतो इकडं. हे बघा, मस्त असा अशी छान वर तरी येते. वड्या झाल्या काढून. हे ही आपली अशी थापी वडी आणि रस्सा आपल्याला जेवायला घेताना मग ही अशी वडी हवं तर आपण ह्यात टाकून घ्यायची, पण आधी टाकली तर ती विरघळण्याची शक्यता असते. अशी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.